नमस्कार, Bhiwandi वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथील रहिवासी रमेशजी मुकादम यांच्या वैचारिक व आर्थिक विचारधारेतून ग्रामोदय विचार माध्यमातून बहुजन समाजाचे नेते आगरीभूषण दी बा पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने व्याख्यानाचे आयोजन.
देश हा एकविसव्या शतकाकडे चाललेला आहे आणि आर्थिक व्यवस्था आपली वाढत चाललेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं देशाची वाटचाल चाललेली आहे त्या पद्धतीनं आता आपल्याला टिकायचं असेल तर आर्थिक गणित आपल्याला साधावं लागणार आहे. वाढणाऱ्या महागाईला किंवा हे जे आता तुमचं कोविडसारखं आलेले संकट आणि दिवसेंदिवस होणारी महागाई आणि कुटुंबाची जबाबदारी पेलताना आता आपल्याला अडचणी होणार आहेत. म्हणून प्रत्येक माणसाने, प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक बहुजन समाजाच्या माणसाने, आगरी कोळी समाजाच्या माणसाने किंवा मागासवर्गीय समाजाचा जो माणूस असेल त्याला आपल्याला राहणीमान जर चांगलं करायचं असेल, आपलं आर्थिक सुबत्ता पाहिजे असेल, येणारा भवितव्य आपल्याला आनंदाने आणि सुबत्तेने घालवायचं असेल तर आर्थिक साक्षर होण्याची गरज आहे. पण आर्थिक साक्षर होताना आता आपल्याला उत्पन्नापेक्षा कमी खर्च करायला लागणार आहे आणि उत्पन्न जे येत आहे, पैसे जे येतात ते योग्य ठिकाणी गुंतवणूक केले पाहिजे. आणि ही गुंतवणूक करताना तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता किंवा आता बरेच लोक गोल्ड, सोन्यामध्ये पण गुंतवणूक करू शकता. कारण सोन्याला पण भाव वाढलाय, आता मला वाटतं साठ का सत्तर हजार रुपये तोळा चाललेला आहे. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केले तर त्या ठिकाणी तुम्ही सोनं पण घेऊ शकता आणि निश्चित यामध्ये आपल्याला बदल करता येईल. आणि बहुजन समाजाच्या ज्या युवकांनी, तरुणांनी किंवा प्रत्येकाने आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. आपल्याकडे पैसे किती येतात, त्या पैशाचं योग्य ते नियोजन कसं करायचं आणि जमा खर्च आपल्याला लिहिण्याची गरज आहे, कागदावर येणं गरजेचं आहे. आर्थिक नियोजन करताना जमा खर्च ठेवण्याची गरज आहे. आज आपण जर जमा खर्च के ठेवत नसू तर दोन हजार पंचवीस पासून आता तुमचा आर्थिक नियोजनाला सुरुवात करा. या महिन्याला आपल्याला पैसे आले किती, पैसे गेले किती, भविष्याला आपल्याला पैसे लागणार कसे, ते कसे गुंतवणूक करायची, या संदर्भात आपल्याला आता त्या गोष्टीचा विचार करावा लागणार.
आणि हे विचार करताना तुम्ही विद्यार्थी आहात, तरुण आहात, अठरा वर्षापासून आपण जर तुम्ही बचत करायला लागले तर येणारा काळ म्हणजे तुम्हाला शिक्षणाला असेल, तुमच्या उद्योगधंद्याला असो, तुमच्या लग्न कार्याला असो किंवा त्या पुढील कार्याला निश्चित त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याबद्दल तुम्ही नियोजन करावं. छोटी छोटी बचत आतापासून करायला सुरुवात करावी. सर्वात प्रथम आपला बँकेमध्ये खातं काढा, नंतर डेमेट अकाउंट काढा आणि तुम्हाला जे खाऊचे पैसे किंवा यात्रेनिमित्त पैसे किंवा कुठे कोणाच्या वाढदिवसानिमित्त आलेला पैसा आहे तो पैसा थोडा थोडा बचत करायला शिका. कुठल्याही पुस्तकामध्ये कुठेही तुम्हाला आर्थिक नियोजन सांगितलं जात नाही, पैशाची कशी गुंतवणूक करायची हे सांगत नाही, फक्त खर्च कसं करा हे पण सांगतात. ज्या ज्या वेगवेगळ्या वित्तीय संस्था आहेत, आता तुम्ही बघा, एक दुसरी गोष्ट मी सांगतो, तुम्ही आपण आयुर्विम्यामध्ये जात नाही, विमा काढला पाहिजे प्रत्येकाचा. म्हणजे बचत आर्थिक नियोजनामध्ये विम्याचा पण महत्त्वाचा आहे. जर आपण एक करता कुटुंबदार असेल आणि त्यांनी विमा काढला असेल पन्नास लाखाचा किंवा एक कोटीचा, त्याचं काही झालं बरं वाईट तर त्या कुटुंबाला पन्नास लाख किंवा एक कोटी ते मिळू शकतात. म्हणून विमा काढणं गरजेचं आहे. दुसरा, आरोग्याविषयी आता अत्यंत महागाई झालेली आहे, आरोग्य विमा पण काढला पाहिजे. तुम्ही जेवढ्या कमी वयात आरोग्य विमा काढाल तेवढा तुम्हाला मासिक खर्च कमी येईल, पाचशे रुपये येईल किंवा वर्षाला पाच हजार सहा हजार येईल. पण जर तुम्ही दवाखान्यात ॲडमिट झालं पंचवीस हजारशिवाय बिल येत नाही, मग ती जबाबदारी विमा कंपनी घेईल, मग दहा लाखापर्यंतची विमा कंपनी जबाबदारी. म्हणून आर्थिक नियोजन करताना या गोष्टीचा पण आपण विचार करा आणि आपलं जीवन सफल आणि सुजलम करा अशीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. दिबा पाटलांच्याबद्दल परत एकदा सांगतो, दी बा पाटील हे तुमच्या बहुजन समाजाचे होते, आगरी समाजाचे होते, विरोधी पक्ष नेते होते. त्यांनी तुमच्या आमच्यासारख्या शिक्षण घेऊन गरिबीतनं दिवस काढले आणि नवीन मुंबई वाशी सिडको याबद्दलच्या प्रकल्पग्रस्त म्हणून ज्या जागा जमिनी आपल्या समाजाच्या घेतल्या त्या जागा जमिनीमध्ये शेतकऱ्यांचा पण सहभाग असावा त्यासाठी त्यांनी परिश्रम केले आणि सरकारला तेरा टक्के विकसित भूमी देण्याची जो काही निर्णय घेतला त्यामुळे आज तिथल्या कुटुंबाला त्याचा फायदा होतोय. त्यांचं स्मरण करताना या कार्यक्रमाच्या निमित्त, त्यांच्या जयंती निमित्तानं मी आपल्या सर्व बहुजन समाजाच्या युवकांना, तरुणांना आवाहन करतो की आपण अशा प्रकारे गुंतवणूक करा आणि आपली आर्थिक सुबत्ता निर्माण करा, एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. माझे विचार या ठिकाणी संपवतो.
तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आमच्या विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरता या विषयावर दिल्याबद्दल रमेश मुकादम साहेब यांचा खूप खूप आभार. आणि ग्रामोदय विचार मंच मंच यांच्याकडून झालेल्या आर्थिक साक्षरतेबाबत आमची मुलं नक्कीच विचार करतील आणि पुढील आयुष्यात त्याचा लाभ घेतील एवढीच मी अपेक्षा करतो.
आमचे शिक्षक सुद्धा आम्हाला सांगायचे की असं बोलताना घाबरायचं नाही. आपण समजायचं का आपल्या समोर हे सगळं म्हणजे चला दगड भिंती आहेत असं समजायचं ना, बोलायला लागायचं, त्यात काय नाही. आता तुम्ही सुरुवात करा, असं काय नाही का वरतून पडलाय का कोणी आणि लगेच तो शिकूनच आलाय. सगळ्यांना कोणालाच येत नाही असं कोणी पण. आम्हाला पण त्यांनीच असं हळूहळू छोटे कार्यक्रम घेतले, मग बोला, मग मोडकर थोडं जरा कोणी हसायचं, कोणी गंमत करायचं, मग तसे तुम्ही डेअरिंग करा. आता त्यांनी तुम्हाला अर्थकारणाचं शिकवलंय. आज बघा आम्ही आम्हाला त्यांनी शिकवलं, आज आम्ही आहेत की नाही, स्वावलंबी झालो ना. कारण हे हे विचार पण सांगणारं कोणतरी पाहिजे. याच्यासाठी तुम्ही कुठे परदेशात जाता, दहा पंधरा लाख भरता, ते हेच शिकतायत ना, हेच शिकवलं जातं ना. मग हे असं कोण शिकवणार आहे? हे फार मौल्यवान विचार आहेत.
तुम्ही आम्हाला ही माहिती दिली, आम्हाला माहिती नव्हती.
हां,
तुम्ही आम्हाला त्या डिमॅट अकाउंटबद्दल सांगितलं, आम्ही ते नक्कीच करू आणि नक्कीच उघडू ते.
तुझं नाव नाही सांगितलंस?
माझं नाव पायल मच्छिंद्र म्हात्रे. Thank you.
Chaudhari, तुम्ही आमच्यासाठी जो कार्यक्रम राबवला त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. ग्रामोदय विचार यांच्या माध्यमातून दी बा पाटील जय यांच्या जयंतीनिमित्ताने तुम्ही जो कार्यक्रम राबवला आणि आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे आभार. आणि आम्ही नक्कीच अठरा वर्ष झाल्यावर आम्ही बँकेत अकाउंट खोलू व डीमॅट अकाउंट खोलून त्यात इन्व्हेस्टमेंट करू. आणि तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
किती छान.
या ठिकाणी आपल्या आगरी समाजाचे प्रथम नेते, ज्याप्रमाणे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानतो त्याप्रमाणे दी बा पाटील यांचं नाव आज बऱ्याच जणांना माहीत नसेल, परंतु अलीकडच्या या दोन तीन वर्षामध्ये ज्या वेळेला नवी मुंबईमध्ये विमानतळाचं काम चालू झालेलं आहे आणि ते विमानतळाला नाव कोणाला द्यायचं हे राजकीय जे नेते आहेत प्रत्येकाचे वेगवेगळे नेते असतात, परंतु आगरी समाजाने ठरवलं की आपल्या या विमानतळ हे दी बा पाटील साहेबांचंच नाव आलं पाहिजे. आणि त्यावेळेला मला वाटतं या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये दी बा पाटील यांचं नाव झालेले आहे. म्हणजे आगरी समाजासाठीच नव्हे तर संपूर्ण या भारतीय समाजासाठी दी बा पाटील यांनी एक चांगलं काम करून ठेवलेले आहे. आणि आज त्यांची त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे, ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि त्यासाठी आमचे आदर्श, आम्ही ज्यांना गुरुस्थानी मानतो असे आमचे रमेशदादा मुकादम यांच्याबद्दल बोलायचं झालं की ज्या वेळेला म्हणजे आता मला तीच परिस्थिती आठवले आठवते की रमेशदादा वहिनी हे जे जेव्हा कार्यक्रम करायचे त्यावेळेला मी त्यांच्यासोबत तुमच्या एवढा असतानाच यायचो.
असे अनेक कार्यक्रम मी त्यांच्याबरोबर अटेंड केले आणि मग हळूहळू मी सुद्धा बोलायला लागलो. आणि आता तर मी काहीच बोलत नाही कारण माझी फारशी तयारी नाही, परंतु त्यांनी मला बोलायला शिकवलं. म्हणजे समोर येऊन चार चौघांसमोर येऊन बोलायचं ही डेअरिंग. पुन्हा एकदा माझ्यातर्फे आणि आपले स्वातंत्र्य नामदेव म्हात्रे प्रतिष्ठानतर्फे त्यांना धन्यवाद देतो आणि या दी बा पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो आणि माझे आजचे दोन शब्द संपवतो.
जी, आज आपण इथे जे ग्रामोदय विचार मांडलेले आहेत दी बा पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने, तर आपल्याला हा विचार कसा सुचला? कारण हे कार्यक्रम सगळीकडे व्हायला हवे होते, पण कुठेही झालेला मला तरी निदर्शनास आलेला नाही आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगताय? म्हणजे
सांगण्याचा उद्देश असा आहे की विमानतळ आता जे पनवेलला झाला आणि या विमानतळाला स्वर्गीय दी बा पाटील यांचं नाव द्यायचं असं समस्त आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं एक मोठी रॅली ही निघाली. आणि असं असताना दोन चार दिवसापूर्वी तिथे दोन विमानं उतरली, पण त्या विमानतळावर दिबा पाटलांचं नाव दिलेलं नाही. मग हे मला कुठेतरी खटकलं आणि म्हणून समाज जागृत झाला पाहिजे. दिबा पाटलांनी जो त्याग केला आहे, इथला आगरी कोळी कुणबी समाजाने मुंबईच्या विकासासाठी जो त्याग केलेला आहे, इथल्या जागा दिलेल्या आहेत आणि ही जो विकास झालेला आहे देशाचा, या विकासामध्ये आमचा समाज कुठे आहे, आमची माणसं कुठे आहेत आणि ही माणसं यायला पाहिजेत आणि त्या दृष्टीनं शासनाला याची जाणीव व्हायला पाहिजे. तसेच आमच्या समाजाला देखील जाणीव व्हायला पाहिजे. आमच्या समाजाचे आमदार, खासदार, मंत्री यांना त्याची जाणीव व्हायला पाहिजे आणि शासनाला दिबा पाटलांचं नाव देण्यास भाग पाडलं पाहिजे. तसेच विस्थापित झालेला जो आमचा समाज आहे याच्या पुनर्वसनासाठी गंभीर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे अशी या ठिकाणी आमची अपेक्षा आहे.